Shri Shivaji Maharaj की जय भवानी जय.
जय. जय शिवराय.
आता बघा, या आडव्या भिंतीपासून समोरच्या आडव्या भिंतीपर्यंत हा आपल्या राजांचा संपूर्ण प्रशस्त राहता राजवाडा.
राजवाडा ओला.
आपल्या राजांचा हाच राहता राजवाडा पहिले दुमजली होता, त्याच्यावर लाकडी छत होता. छतावरती कुंभाराने घडवलेल्या कुंभाराची कौलं, आतमय पैठणी मखमली कापडं, स्मशान दिवे कावदिवे पेटवण्यात आले होते. एक विचार करा, कल्पना करा, राजांचा राहता राजवाडा किती वैभवशाली असेल बघा. लाखो शिवभक्त राजधानी रायगडावरती आल्यानंतर तिथली माती सुद्धा आपल्या कपाळी लावतात, एवढं महत्वाचं ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रशस्त राहता राजवाडा बघा. आपल्या राजांच्या अखेरचे दहा वर्ष वास्तव्य याच राजवाड्यात झालं होतं आणि अखेरचा श्वास देखील याच राजवाड्यामध्ये सोडला होता बघा. राजधानी रायगडाने एक नेत्रदीप सोहळा पाहिला होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राजांचा शिवराज्याभिषेक हा राजधानी रायगडावरतीच पार पडला होता. पण नको तो दिवस आपल्या रायगडाच्याच पदरी पडला. महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. राजाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला अखेरचा श्वास याच राहत्या राजवाड्यात सोडला. वार होता शनिवार, हनुमान जयंती आणि बाराचा प्रहर. राजे जगदंब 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 म्हणत आपल्या राजाने अखेरचा श्वास या राहत्या राजवाड्यात सोडला बघा. राजांचं निधन झालं याच ठिकाणी. राजांच्या देहची झालं अग्नी इथून एक किलोमीटर अंतरावरती जगदीश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या समोर आपल्या राजांची चितल अग्नी देण्यात आली. असं का? कारण आपले राजे हे शंकराचे भक्त होते. आपल्या राजांच्या चितल अग्नी जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच देण्यात आलेलं आहे बघा. पण जर का आपल्या राजांचं जन्म ठिकाण पाहिलं, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला शिवनेरीवरती जन्म आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला रायगडावरून इथं पाहिलं तर किती वर्ष आयुष्य लाभलं हो राजाला?
पन्नास.
फक्त पन्नास वर्ष आयुष्य लाभलं. मग आजकालच्या जमान्यामध्ये त्याच पन्नास वर्षी जर का फोड आमच्या वयामध्ये केली, आमच्या वयाची वीस वर्ष बालपणी शिक्षणात निघून जातात, उरली आमची आता तीस वर्ष. उरलेल्या तीस वर्षात तुम्ही आणि आम्ही मनासारखं घर बांधतो का? नाही बांधू शकत. अहो, राजाने पन्नास वर्षामध्ये ही नवी स्वराज्य साम्राज्य उभं केलं व असंख्य राजे होऊन गेले होते की बापदादांच्या गाद्या होत्या, बापाच्या गादीवर बसून राज्य केलं होतं. पण महाराष्ट्राच्या मातीमध्ये असे एकच राजे होऊन गेले ज्याने स्वतःची गादी ही स्वतः निर्माण केली होती. म्हणून म्हणतात ना, या राईगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हे समा माणिक मोती, दुसरी कोणत्यामध्ये न दौलती नाही, कुठली धन दौलती नाही. तो औरंगजेब सुद्धा म्हटला होता, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. तो काय म्हणतोय, हे परमेश्वरा तुझ्या स्वर्गाची दारं उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्याकडे येतोय बघा. तोच म्हणतात ना की हर हर महादेव बाबा सुटला, हर हर महादेव बाबा सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. अहो राज, अजून तुम्ही फक्त दहा वर्ष जरी जगला असताना या मुघलांनी सुद्धा कपाळी भगवाच लावला असता, भगवाच लावला असता बघा. तर राजांच्या नंतर एक महापुरुष होऊन गेले होते छत्रपती संभाजी महाराज बघा. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला ना, अक्षरशः तुमच्या आणि आमच्या डोळ्यातून अश्रू लागतात. कारण का तर जगावं कसं तर शिवबासारखं आणि मरावं कसं तर त्या संभासारखं. कारण बत्तीस वर्षाचं आयुष्य आहे, बत्तीस वर्षाच्या आयुष्याच्या कालखंडामध्ये एकशे वीसहून जास्त लढाई लढले, पण एकही लढाई न हरणारे छत्रपती संभाजी महाराज बघा. औरंगजेब स्वतःच्या दरबारात म्हटला होता की उस काफर शिवा ने, उस काफर शिवा ने एक संभा को पैदा किया, वैसा एक संभा हमारे घर में पैदा होता, पूरे हिंदुस्तान पे हम राज करते, पूरे हिंदुस्तान पे हम राज करते. तर विचार करा, कल्पना करा, आज तुम्ही आम्ही जेवत असतो, जेवत असताना जेव्हा आपल्या दातेखाली जेव्हा जीभ येते तेव्हा तुम्हाला आम्हाला किती वेदना होतात. म्हणजे कल्पना करा, छत्रपती संभाजी महाराजांची जीभ कलम करण्यात आली होती, डोळ्यामध्ये सळ्या भरण्यात आल्या होत्या, अंगावर जागा उरली नव्हती जिथं वार झाला नव्हता, इंचा इंचाचे वार, त्यातून लहू वाहत होतं. जसं की शेंदूर पासलेले बजरंगबली पाहायला मिळतात, छत्रपती संभाजी महाराज पाहायला मिळत होते. अंगावरचं कातलं सोलवलं जायचं, उकळतं तेल केलं जायचं, अंगावर ओतलं जायचं. ना हात उरले होते ना पाय उरले होते, नाकून काढण्यात आले होते, हात कलम करण्यात आले होते, पाय कलम करण्यात आले होते. हे सगळं कुणासाठी सुचले? तुमच्या आणि आमच्यासाठी. आज जर का ते झुकले असते या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रत्येक मराठी माणसाला आज झुकूनच वाकूनच राहावं लागलं असतं. आज जे आपण ताटमाने जगतोय हे सुखाचं कोणामुळे आहे? छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळे. बघा, म्हणून एक शेर असा म्हटला जातो की तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहून जो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना विसरेल ना त्याला खरोखर हिजड्याची जात म्हणतात, हिजड्याची जात म्हणतात. व अंधार फार झाला, व अंधार फार झाला, आता पाहिजे दिवा पाहिजे. या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण जगाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, या जिजाऊंचा शिवबा पाहिजे. भाऊसाहेब, भाऊसाहेब जर का तुम्ही जन्माला आले नसता आमच्या अंगणात आम्हाला कधी बघायला दिसली नसती तुळस, आणि जर का तुम्ही राजाने जन्माला घातलं नसतात आम्हाला कधी बघायला दिसले नसते आमच्या मंदिरावरचे उंच उंच कळस, आमच्या मंदिरावरचे उंच उंच कळस. आता बघा, आज आपल्या राजांचं पूर्ण प्रशस्त राहता राजवाडा, आपल्या राजांचं अतिशय दहा वर्ष वास्तव्य याच राजवाड्यात झालं होतं आणि आपल्या चष्मा देखील याच राजवाड्यामध्ये सोडला होता. बघा, पुढच्या बाजूला राजांना पाणी पिण्यासाठी तीन टाक्या बनवण्यात आल्या होत्या पिण्याच्या पाण्यासाठी, आणि समोरच्या बाजूला राजांची आंघोळीची जागा, म्हणजे आपण जे स्विमिंग पूल म्हणतो ना, साडेतीनशे वर्षापूर्वीचं राजांचं स्विमिंग पूल नाणेघर बाथटब आज आपण पाहायला आता पुढे जाणार आहोत. बघा, बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
ते पाहून झालं की मग राजा.